तर हॅलो, आमचा नवा ब्लॉग सुरू होत आहे. आम्ही आलो आहे पवन चक्क्या बघायला. तर तुम्ही बघू शकता इतक्या सुंदर आहे आणि खूप थंडी हवा येते, एकदम फ्रेश फ्रेश. खूप दिवस झाले आम्ही सांगत होतो की जायचं पवनचक्क्या बघायला, पवनचक्की बघायला जायचं, पण नेतच नव्हते. तर आज आमच्या ननंदबाई आम्ही सग आलो आहे सगळेजण. तर बघा तुम्ही, हे बघा माझ्या मुलांनी काय आणलं दे. Thank you P. बापरे, बघा आमच्या मुलाला एकदम बेस्ट बेटा. तुम्हाला दाखवते मी, चला तोपर्यंत ब्लॉग पूर्ण बघा आणि बघा मी तुम्हाला काय काय दाखवते, कोण कोण आलंय ते सुद्धा दाखवते मी. ही करते. <laughs> चला दाखवते, बाय. Thank you बेटा, I love you. चला, हे काय, हे किती सुंदर फुल आहे बघा. हे माझी छोटीने बी दिला आम्हाला. अगो बाय, अरे बाय, तंगे गे गे दे मा छोटी दे. I love you to बाबू. चला चला, हे बघा, हे आहे आमची भाची, लाडकी आहे, खूप लाडकी, एकच दीदी आहे आम्हाला.
काळी महिन्याची झाली बघा तिथं.
काळी महिना म्हणजे
बारीक बारीक लागली खायला, काळी काळी असते का?
करवंद.
हा,
अच्छा,
काळी महिना बारीकच लागली एक
हे बघा इथं करवंद पण आहे बघा.
टाका टाका.
हा असू द्या, दिसत नाही एवढे. हे बघा, हे आहे आमची बेस्ट कपल. बघा इकडे हाय करा, काही बोला दादा.
हाय, कसं चाललंय तुमचं?
अजून चॅनलला
चॅनलवाल्यांचं कसं चाललंय? बरं आहे ना?
लाईक आणि सबस्क्राईब, लाईक सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला ब्लॉगला लाईक करा. हाय करा ताई. हे आमचे भाचे पळाले बघा, दिसत? या लवकर इकडं. गेले तिकडे. हे बघा आमचे भैया, बघा हे आमचे दिदू छोटेसे फुल देतात ते तुम्हाला. दीदी एक मिनिट एक मिनिट. हा ते बघा, ते आहेत आमचे मिस्टर. तुम्ही माझ्या मिस्टरांना बघितलं नसणार. ते हे बघा, हे आहेत माझे मिस्टर, बसलेत बिचारे संत महाराज. संत मनावर जाऊ नका बरं का. आता सगळं तुम्हाला एकदम हे दाखवते मी. हे बघा, पवन चक्की चालतच नाहीये ही, ही चालते. हे बघा इतक्या मोठ्या आहेत ह्या. इकडे बघा आमचं कपल बघा. अरे बापरे, एकदम मस्त मस्त. घ्या फुल घ्या. अरे बापरे, एकदम बेस्ट कपल आहे हे आमचं.
ह्या आमच्या मनीषा ताई, ह्या आमचे नंदावा, एकदम बेस्ट कॉमेडी कपल, एकदम फेवरेट कपल आहे. ह्या दिदी आहेत आमच्या लाडक्या. आणि हे बघा व्ह्यू दाखवते तुम्हाला, एकदम व्ह्यू इतकं सुंदर आहे. तिकडे जाता येईल का बघा तुम्ही, एवढं छान आहे ना. इथून आम्ही एकदम वरती पर्वत टाईप म्हणजे डोंगर आहे, डोंगरवर आलो आहे. हा आमचा छोटा मुलगा इथे सोबत आमच्या. बघा गॉगल बिगल घालून आम्ही सगळे रेडी आहोत. चालले तुम्हाला एकदम सगळ्यात खालची हे दाखवते व्ह्यू. हा हे दाखवते ना मागचं बघा. थांब हा बघा आमची कशी मस्त फॅमिली पडते, खूप फॅमिली मस्त आहे बघा. अरे बापरे, <laughs> थोडं सावकाश. हे बघा एकदम खूप सुंदर व्ह्यू आहे. हे बघा खूप जवळ आहे, तितकं जवळ आहेत ना. शिव आत्तूकडे जा, तिकडे जाऊ नको बाबा, फक्त आत्तूकडे जा, कुठं जाऊ नको. ताई ते बघा तो आलाय. हे बघा इतकं सुंदर आहे. हे बघा हवा पण खूप एकदम मस्त आहे. हे बघा किती सुंदर खेळतात ते. आमचे ननंद आणि नंदाबाई एकदम फ्रीली आहे. एक ननदबाई नाही आल्या. ए शिव फुलं नको आणू. हम्म हे बघा, अरे वा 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 वा, एकदम मजा आहे आमची तर. हे बघा हे आमचे मिस्टर एक कोपऱ्यात बसतात मोबाईल घेऊन. यांना कुठे नेऊन ठेवा तरी मोबाईलच बघते. ताई या भैयाला घ्या, जाते पुढं बाबा, पुढं नका जाऊ. शिव इकडे या, हात पकड. शिवला जाऊ नको म्हटलं ना रे.
हो पाणी खाली नाही, खाली पण या पाणी.
हा हे बघा, आणि इथं बंदच आहे पवन चक्की. हा I love you to बाबू. एवढे फुलं देतो, एवढे फुलं देतो, बापरे बापरे. हे बघा इतक्या सुंदर पवन चक्की आहे. बस बाकीचे काटेचे आहेत. हे बघा <laughs> भैयू भैयू, ए शिव, ए भैयू हाय कर, हाय कर भैयू, भैयू हाय कर. बस एवढा मोठ्याने ओरडायचं असतं.
इतकं सुंदर आहे, मस्त आहे, एकदम भारी. हे बघा,
ए, काय करता तो परत रे याला तर काय आता
गो मस्त एकदम भारी आहे.
King cobra.
हम्म, भारी आला.
च्या गावात आईला इथे काय आथरून टाका आम्ही
Thank you.
पवन चक्कीचा घ्या. थांब, तिकडे मागे पवन चक्की ना.
काढते की या की. अगं बाय अगं बाय, <laughs> काय झालं? काय नाही. काय बरं.
थैलीत. <laughs> अरे गप्पा की आता.
ठीक आहे, चल माझा काढ रोहिणी.
हम्म.
ए, इकडे.
आता राहू द्या. चौघांचा काढूया.
ए हाय कर,
हाय कर हाय.
हाय कर, हाय.